या भाजप सरकारचे करायचे काय? या भाजप
मालेगावमध्ये 2 दिवसापूर्वी आमची मुलगी, या महाराष्ट्राची मुलगी, 3.5 वर्षाचं ते लेकरू, ते चिमुकलं, अहो तिची काय म्हणजे तिचं काय गुन्हा होता? म्हणजे मायच्या पोटी जन्म घेणं हा तिचा गुन्हा होता का? त्या मुलीवर बलात्कार करून तिची दगडाने ठेचून हत्या करण्यात आली. आणि हे महायुतीचं सरकार निवडणुकीच्या माध्यमातून आपल्या ईव्हीएमच्या माध्यमातून मतचोरीचं काम तर करतच आहे, निवडून येतं आणि त्यांच्या नेतृत्वामध्ये आज महाराष्ट्रामध्ये अशा भयानक घटना घडतायत. लाज वाटली पाहिजे महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपालीताई चाकणकरला. नुसतं नट्टापट्टा करून, चांगली साडी घालून, भारीची लिपस्टिक लावून ही बाई मिरते सगळीकडे. तिच्या नेतृत्वामध्ये आज या महाराष्ट्रभरामध्ये अनेक महिला भगिनीवर अन्याय अत्याचार होत आहेत, बलात्कार होत आहेत, त्यांचा मर्डर होतोय. 15 दिवसापूर्वीच आपण या ठिकाणी आंदोलन केलं. बघा, डॉक्टर संपदा मुंडे सुशिक्षित महिला, एका शेतकऱ्याची मुलगी, जी अहोरात्र अभ्यास करून तिच्या मायने 4 लाखाचं लोन काढलं आणि तिला डॉक्टर बनवलं, त्या महिलांनी स्वतःची सुसाईड केली. पण यालाही आम्ही आत्महत्या मानत नाही. महिला काँग्रेस महायुतीच्या नेतृत्वामध्ये झालेली ही हत्या आहे. जे काल आमच्या मुलीसोबत घडलं, ही हत्या त्या नराधमाने ते नंतर केली, पण पहिली ही हत्या जर कोणी केली असेल तर या महायुतीच्या सरकारने केलेली आहे, या devendra fadnavis साहेबांच्या सरकारने केलेली आहे, या भाजप सरकारने केलेली आहे. आमची मागणी आहे की हा जो नराधम आहे मालेगावचा, याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे. काही घेऊ नका, कोर्टमध्ये केस चालू नका, काही करू नका, डायरेक्ट ऑर्डर काढा आणि याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे. इथून पुढे शासनाने असे कायदे बनवले पाहिजे, जो पण नराधम असा पैदा झाला तर त्याला भर चौकामध्ये फाशी दिली पाहिजे, त्याला भर चौकामध्ये रॉकेल टाकून जाळलं पाहिजे. ही आमच्या महिला काँग्रेसची मागणी आहे. लवकरात लवकर त्याला, त्या नराधमाला फाशी झाले पाहिजे, अन्यथा आम्ही महिला काँग्रेस शहरातच नाही तर संपूर्ण देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये शांत बसणार नाही.